परमात्म्याच्या या पडद्यावरती तुमचा माझा पिक्चर लागलेला आहे आणि the end कधी होणार आहे माहिती नाही. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कितीतरी पिक्चर या पडद्यावरती लागले आणि कितीतरी गेले सुद्धा. काही फुल चालले, काही चाललेच नाहीत. तसं जीवनामध्ये जोपर्यंत आपण एक भूमिका करतो ही भावना ठेवून जगणार नाही तोपर्यंत जीवनाचा आनंद प्राप्त होणार नाही. आणि मी करता या भावनेतून जर आपण जगायला लागलो तर निश्चितपणानं दुःख पावला पावलाला झाल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच जणाला एक चिंताग्रस्त आजार तयार झाला आणि त्याचं नाव आहे टेन्शन. त्याच्यामुळं बीपीचा किंवा अनेक गोष्टीचा त्रास या माणसाला होतोय आणि याला सगळ्या गोष्टीतून मुक्त व्हायचं असेल तर साधी गोष्ट आहे आणि ती गोष्ट काय असेल महाराज, तर फक्त फक्त घालोनिया भार राहिलो निश्चिंत. तुकोबाराय म्हणतात की तुझ्या कृपेनं होतं या गोष्टीची जाणीव मनामध्ये असली की निश्चितपणानं आम्हाला त्या गोष्टीचं दुःखच होणार नाही आहे. कारण सगळ्याचा करता परमात्मा आहे, देव आहे, जो निर्गुण आहे, निराकार आहे, विठ्ठल आहे आणि तो सगळ्या गोष्टी करतोय. आपणच एका बाजूला म्हणतो की चाले हे शरीर कोणाचे असत ते कोण बोलवितो हरिविन. म्हणजे चालणं जर माझ्या हातात नसतंय, बोलणं जर माझ्या हातात नसेल तर आपण काय करतोय? आणि म्हणून बाबांनो, अहंकार हा कुठेतरी थांबला पाहिजे. अहंकारामुळं अनेक गोष्टीचा त्रास, कुटुंब उद्ध्वस्त होताना आपण पाहतोय. काही लोकांनी 10-10 एकर जमिनी घालवल्या राजकारणाच्या पायामध्ये आणि त्यातून मिळालं काय, तर तुम्हाला फक्त मेंबर म्हणून एवढंच हाक मारायला लोक करतात, याच्या पलीकडं काही नाही आहे. आणि हे सगळं करू नये असं माझं मत नाही, पण आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर फक्त मी करताय हा भाव न ठेवता भगवान परमात्म्याच्या कृपेनं आम्हाला हे प्राप्त झालेलं आहे आणि गोरगरीब लोकांची सेवा आम्हाला याच्यामधून करायची ही भावना असली की निश्चितपणानं त्या सेवेमध्ये आनंद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.